हॅलो नमस्ते नाही ताई कालच काल तिथं पसार झालेला आहे बाळाला घेऊन हो पसार झालाय माझा भाऊ मोहन कसपटे माझा मुलगा विराज कसपटे माझे दाजी उत्तम बैरट हे तिघही सकाळी गेलेले त्याच्या घरी पण तिथं काय तो आढळून आलेलं नाही तिथं तो पसार झालेला हो सकाळी लवकर गेले माझे भाऊ मुलगा त्याला स्वागत अरे बापरे तुम्हाला त्यांच्या फोन म्हणजे राजेंद्र हागवण्याचा मोठ्या भावाचा फोन आला होता कि असं असं तुम्ही या ते बाळ रडते काय खात नाहीये त्यांच्या काही ओळखी बाळखीच नसेल त्याला ओळखत नसेल असं असं झालं म्हणून आम्ही माझ्या मिसेसला पण फोन आला होता त्यांचे सासऱ्यांचं मला वाईट वाटतंय बाळ त्यांच्याकडे पाहिजे ही लोक पाच तीन इकडं आत आहेत दोन बाहेर आहेत तर तुम्ही तुमचं बाळ घेऊन ताब्यात असावं म्हणून त्यांचाच फोन आला हो हो म्हणून आमचे भाऊ दाजे सगळे गेलेत पण तिथं त्या नाही तिथं तिथे गेल्यानंतर ते आजोबा पण होते राजेंद्र गावनांचे भाऊ पण होते आणि आमचे आमच्या घरातले तिघही होते पण त्यावेळेस गेल्यानंतर बाळ तिथं पाहिलं पाय बाळ रडत होतं रडतच होतं आणि बार असं सुकल्यासारखं झालं आता ह्यांनी काय केलं ह्यांनी काय केलं राजेंद्र गावण्यांचे भाऊ भाऊच म्हणले त्यांचेच भाऊ म्हणले की बाळ द्या ताब्यात आता तो तेवढ्या तो निलेश चव्हाण आला म्हणलं कोण तुम्ही पण तुम्ही म्हणल्यानंतर हे म्हणले की अरे मी हागवण्याचा भाऊ आहे मी आजोबा आहे त्यांचा म्हणतो मी कोण आजोबा काय ओळखत नाही निघा इथून खाली आणि सारख्या कमरेला रिव्हॉल्वर होती तर सा ते सारखा असं दाखवायचा शर्टवर करायचा आणि ते रिव्हॉल्वर दाखवायचा मग आता आमचे भाऊ ते जरा थोडे घाबरले म्हणलं ठीक आहे म्हणले आम्ही काय बाळाला त्यांच्याच मा सांगितलं म्हणून आम्ही आलो त्याची हिंडसाळ होती म्हणून न्यायला आलो आम्ही आणि आजही आता गेले बाळ नाहीये फिरंगुट या ठिकाणी पवळे हे त्यांचं कोणाकडे दिलेलं आहे त्याचा मित्र कोण पवळे मला नाही माहिती पण ते मध्ये बाळ पळवले असं लक्षात आले म्हणजे माहिती मिळाली मला नाही नाही ताबडतोब मी आता कमिशनरची मी रात्री ऍक्च्युली त्या रुपाली ढोंबरे रुपाली चाकणकर दोघांशी बोलले अजित पवारांना मेसेज पाठवला रात्री फडणवीसांना मेसेज पाठवला म्हटलं फडणवीसांचा बाळ यांच्या आई आजी आजोबांकडे दिलं गेलं पाहिजे मी लगेचच करतो मला वाटलं सकाळपर्यंत मिळालं असेल नाही सकाळी सात वाजता माझे भाऊ मुलगा गेलेला आहे आयला तिकडं अरे पाप रेट जाण येण ठीक आहे पण त्या बाळाची किती हेडसाळ होती त्याच्या बाळाची किती हेडसाळ होती किती किती हो काय आई कुठे त्याच्या आई तर तो, तो, मेरी, तो मेरी मेरी त्याची आई पण त्याची त्याची सुद्धा या गावातून त्या गावात काय कसली थर्ड क्लास आणखी काय म्हणायच मी किती बेकार म्हणलाय माझ्या मुलीला नातूला अभ्यास जाऊ बिलकुल नका करू आणि मला एक सांगा कोण हे जलिंदर सुपेकर कोण होते थे। थे मामा मामा सुपेकर हा मामा आहेत सुपेकर म्हणून ते आय जी आहेत ते हा कमिशनर मानतात ते कमिशनर आहे म्हणून असं आय जी इन्स्पेक्टर इस, जनरल संभाजीनगरला हो मॅडम आम्ही या क्षेत्रात काय मला माहिती नाही कधी कोर्टाची पायरी चढलो नाही कधी पोलीस स्टेशन माहित नाही आणि हे माझ्या माग लागले बघा काय हो हो मदतच त्यांची मदत आहे त्यांचीही मदत आहे पहिल्या सोन्याच्या वेळेस त्यांनीच केलेलं आहे सगळं आणि ते हो पाठवतो माझ्याकडे राहील माझ्या दाजींकडे हा चालेल मला प्लीज पाठव मी तिच्याशी पण पोहचाय या लोकांना आता सरळ करायचंय आपल्याला सगळ्यांना सरळ करायचंय अद्दल आयुष्याची अब्दल घडली पाहिजे ठीक ठीक हा या तो?